Welcome, lets together मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दारू पिणारी व्यक्ती ज्या एरियामध्ये राहत असते ना, त्या एरियामध्ये एकतरी चिंचेची झाड असते उत्तर दिशेला. दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या घरात जाऊन बघा, सगळ्यात जास्त वस्तू ह्या चॉकलेटी रंगाच्या असतात. सोफा चॉकलेटी सापडन, बेड चॉकलेटी रंगाचा, पडदे चॉकलेटी रंगाचे, त्यांच्या घरात फरशी असेल तर ती चॉकलेटी रंगाची, दरवाजा चॉकलेटी रंगाचा, जास्तीत जास्त सामान, घड्याळ, पॅन्ट, बूट, चप्पल, कपडे, बऱ्याचशा गोष्टी चॉकलेटी रंगाच्या सापडतात. दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये संडास बाथरूम हे वायव्य दिशेला बांधलेले असते. पंच्याण्णव टक्के लोकांच्या घरात हा वायव्य दिशेला संडास बाथरूम असतो. आता दारू पिणाऱ्या व्यक्तीला चॉकलेटी रंग एवढा का आवडतो? जितका जितका चॉकलेटी रंग यांच्या घरात यायला लागतो ना, चॉकलेटी रंगाच्या वस्तू, तसं तसं दारू प्यायचं प्रमाण सुद्धा वाढायला लागतं. मग चॉकलेटी रंग जितका माणूस बघतो ना, तितकं आहे ना त्याची मेंदूची फ्रिक्वेन्सी कमी व्हायला लागते. आणि दारू पिणाऱ्या व्यक्तीला तेच पाहिजे असतं, त्याला त्याच्या मेंदूची फ्रिक्वेन्सी कमी करायची असते. दारू पिल्याने सुद्धा मेंदूची फ्रिक्वेन्सी कमी होते, म्हणूनच तर ते एवढं चॉकलेटी रंगाच्या दारूच्या मागं लागलेले असतात. पण दारू पिणाऱ्या व्यक्तीला मेंदूची फ्रिक्वेन्सी एवढी कमी का करायची? त्याचं कारण असे, दिवसभर मी कुणाला तरी फसवून आलो, कुणाला तरी मी धोका दिलाय, आज कुणाला मी आज काहीतरी चोरी केली आहे, माझ्या जीवाला माहिती मी आज कसा पैसा घरामध्ये घेऊन आलेलो आहे. मग आज ज्या बॉसचा माझ्यावरती एवढा विश्वास होता, आज मी त्याला फसवलं. आज जे गिऱ्हाईक माझ्याकडनं काही सामान घेते त्यांना मी आज फसवलं. मी कुणासंग काहीतरी वाईट वागलोय, काहीतरी मी गुन्हा केलेला आहे. मग ते सगळं आठवण आठवण आहे ना त्या व्यक्तीला आहे ना वाईट वाटत असतं का मी हे वाईट वागलोय, मी असं नको होतं करायला. त्या बिचाराला कसं वाटत असेल का त्याचा माझ्यावर किती विश्वास आहे, देव काय म्हणत असेल. त्यांची प्रेयसी सोडून गेलेली असते किंवा त्यांचा कुणीतरी भयंकर अपमान केलेला असतो किंवा प्रिय व्यक्तीचं निधन झालेलं असतं, वारलेली असते व्यक्ती, मग ते दुःख खूप होत असतं. मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये ती जाणीव जी होत असते ना दुःखाची, आणि ती तकलीफ होत असते का मी काहीतरी वाईट वागलेलो आहे आज दिवसभर, ते फक्त माझ्या जीवालाच माहिती मी काय वाईट वागून आले लोकांसंग, ही जाणीव त्यांना स्वतःला होऊ द्यायची नसते. ती जाणीवच होऊ नये त्यांना असं वाटत असतं. म्हणून आता हे जेव्हा माणसाला दुःखाची जाणीव व्हायला लागते ना, तकलीफ व्हायला लागते, स्वतःच्या गुन्ह्याची जाणीव व्हायला लागते, त्यावेळेस मेंदूची फ्रिक्वेन्सी वाढते. आणि मग जेव्हा आपण दारू पितो, जास्त चॉकलेटी रंग बघतो, त्यावेळेस मेंदूची फ्रिक्वेन्सी कमी होते. आणि मेंदूची फ्रिक्वेन्सी जर कमी झाली तर त्याला काय दुःख होते ह्याची जाण त्याला होत नाही.
आणि म्हणून ते इतकं दारू पित असतात. त्यांना सत्याचा सामना करायचा नसतो. का मी आज वाईट वागलोय ना, कोणाला तरी मी फसवलंय ना आज, किंवा मी काहीतरी चोरीमारी केली बाबा आज, तर मग मी परत त्या रस्त्याने गेलो नाही पाहिजे, मी परत कुणाचा असा विश्वासघात नाही केला पाहिजे. ह्या सत्याचा त्यांनी सामना केला पाहिजे, स्वतःचा रस्ता बदलला पाहिजे. हे तेव्हाच शक्य जेव्हा दारू पिणार नाही, तेव्हा मेंदू व्यवस्थित काम देईल, सत्याचा चांगला मार्ग दाखवेल. पण हे उलट करतात, ह्यांनी तो रस्ता सोडत नाहीत, ते वाईट मार्ग सोडत नाहीत ते, आणि मग ते करतात दारूचा आधार घेतात ते त्यांचे दुःखाच्या जाणीवेची कमी करण्यासाठी. जर माणूस दारू पित नसेल तर निदान त्याला समजतं, हा आज ना उद्या कोणी ना कोणी मरणारच आहे. मग जरी प्रिय व्यक्ती मेली तरी ते त्यांच्या मनाला समजावू शकतात का हा बाबा आज ना उद्या कोणी ना कोणी मरणारच आहे, कोण अमृत पिऊन आले या ठिकाणी, प्रेयसी सोडून गेली, ठीक आहे ना, माझ्यात काहीतरी कमी वाटलं तिला, नसेल मी तिच्या लायक, ठीक आहे ना, गेली तर गेली, मी आता चांगला प्रयत्न करतो, चांगले जास्त पैसे कमवतो, तिच्यापेक्षा भारी व्यक्तीशी लग्न करतो, असा काहीतरी विचार केला पाहिजे. हे तेव्हाच शक्य जेव्हा दारू पिणार नाही. मेंदू असे विचार तेव्हाच देईल जेव्हा दारू पिणार नाही. पण जेव्हा त्यांना ते दुःख व्हायला लागतं, अपमानाचं, धोक्याचं, स्वतःच्या कर्माचं, त्यावेळेस त्यांनी घेतलेला असतो दारूचा आधार. ते दुःखाची ते जाणीव होऊ देत नाहीत स्वतःला, पश्चाताप स्वतःला होऊ देत नाहीत ते, आणि मग ते पितात दारू. घराच्या वायव्य दिशेलाच संडास बाथरूम काय असतं आणि त्याच्यामुळं कसं काय यांचं व्यसन वाढतं ते एकदा मी तुम्हाला हे बघा. पूर्व दिशेला सूर्य उगवतो, त्याच्या विरुद्ध असते पश्चिम दिशा, आणि पूर्व दिशेला तोंड करून उभं राहिलं तर डाव्या हाताला उत्तर दिशा असते आणि उजव्या हाताला दक्षिण दिशा असते. पश्चिम दिशा आणि उत्तर दिशेच्या मध्ये वायव्य दिशा असते. मग जे दारू पिणारे लोक असतात ना, बघा त्यांचं संडास बाथरूम एकतर इथं असतं, नाहीतर आहे ना घराच्या बाहेर कुठल्या या एरियामध्येच, एवढ्या एरियामध्ये कुठंतरी बांधलेलं असतं. आणि ध्यानात ठेवा, वायव्य दिशेचा कोपरा हा जेवढा घाण होणार आहे, जेवढा दूषित होणार आहे, तेवढं दारू प्यायचं प्रमाण वाढणार आहे. मग घराच्या आतलाही एरिया स्वच्छ पाहिजे आणि बाहेरचा पण एरिया स्वच्छ पाहिजे. समजा या घरातली व्यक्ती वायव्य दिशेला जाऊन बाहेर शू करत असेल जमिनीवर, तरी सुद्धा तो एरिया वायव्य कोपरा दूषित होतो. मग वायू दारू प्यायची बुद्धी सुचायला लागते. समजा आता यांचं घर स्वच्छ आहे आणि घराचा बाहेरचा परिसर पण स्वच्छ आहे, कुणी शू करत नाही, थुंकत नाही, घाण पाणी नाही, उलटी नाही, काहीच नाही तिथं, एकदम स्वच्छ आहे. पण त्यांच्या घरासमोर जर एखादं घर आहे आणि ते या ठिकाणी घाण पाणी टाकत आहे, खरकटं पाणी टाकत आहे, किंवा त्यांचं एखादं सांडपाणी चाललेलं आहे आणि यांच्या ते वायव्य कोपऱ्यामध्ये येत असतं, त्यावेळेस सुद्धा या घरातल्यांना वास्तुदोष लागतो, तकलीफ होते, दारू प्यायची प्रवृत्ती आणखी वाढायला लागते.
तुम्ही एक प्रयोग करून बघा. दारू पिणाऱ्या व्यक्तीला आहे ना हे चित्र नेऊन दाखवा आणि त्यांना जर तुम्ही विचाराल ना का आम्ही नवीन घर बांधतोय तर मग संडास बाथरूम कुठं बांधू, सगळे दारुडे याच दिशेला, वायव्य दिशेलाच संडास बाथरूम बांध हा सल्ला देतील. स्वतःचंही नवीन घर जेव्हा ते बांधायला घेतात त्यावेळेस सुद्धा वायव्य दिशेलाच संडास बाथरूम बांधावं अशी त्यांना बुद्धी सुचत असते. मग हे असं का होतं? वायव्य दिशेला जितकं दूषितपणा येणार तेवढं व्यसनाचं प्रमाण वाढणार आहे. वायव्य दिशेला जर हिरवा रंग असेल, लाल रंग असेल, गॅस ठेवलेला असेल, वायव्य दिशेला घराच्या बाहेर जर कुंडी असेल, फुलदाणी असेल, एखादं रोप असेल तरी सुद्धा वास्तुदोष होतो. दारू प्यायचं प्रमाण वाढतं, पैशांचा लॉस व्हायला लागतो, पैशाची चणचण भासायला लागते, बँकेचे व्यवहार फसायला लागतात, मित्रांचा सपोर्ट संपायला लागतो. इतकं ह्या वायव्य कोपऱ्याचं महत्व आहे. आणि वायव्य दिशेला जर संडास बाथरूम बांधलं तर भूतबाधा, करणी बाधा, परत नजरदोष, लेकरू दचकून उठणे या सुद्धा घटना घडतात. पण या टॉपिकवरती मी परत कधीतरी व्हिडिओ बनवेल. चॉकलेटी रंगाविषयी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं इतर रंगांविषयी मी एखाद्या व्हिडिओमध्ये परत सांगेन. आता प्रश्न हा आहे का दारू सोडवायची तर उपाय काय? घराजवळ जर एखादं चिंचेचं झाड असेल तर ते पहिले काढून टाका. तुमच्या एरियामध्ये जर एखाद्याने दारू सोडली असेल तर तो काळ आठवा, ज्या काळामध्ये ते चिंचेचं झाड काढलं गेलं तिथून पुढेच एक दीड वर्षामध्ये त्याची दारू सुटते. असो, जो वायव्य दिशेचा कोपरा आहे ना तो तिथं संडास बाथरूम बांधायचं नाही, तो एरिया पूर्ण स्वच्छ करायचा, हिरवा लाल रंग तिथं ठेवायचा नाही, गॅस ठेवायचा नाही, ते काढून टाकायचं. पूर्ण घराला क्रीम कलर द्यायचा, ऑफ व्हाईट कलर द्यायचा, दुधी रंग द्यायचा, असे रंग द्यायचे. दारू पिणाऱ्या व्यक्तीला चॉकलेटी रंग बघू द्यायचा नाही. जास्तीत जास्त घरामध्ये फ्रेश कलर ॲड करा, चांगल्या फ्रेश रंगाचे पडदे ॲड करा. त्या व्यक्तीलाही चांगले फ्रेश रंगाचेच कपडे घालायला सांगा, मळकट कलरचे कपडे घालू देऊ नका. वायव्य कोपरा तिथं शू करायची नाही, थुंकायचं नाही, कचरा टाकायचा नाही, काहीच घाण करायचं नाही, कचऱ्याचा डब्बा कचरा कुंडी सुद्धा ठेवायची नाही. वायव्य दिशेला बाहेरच्या साईडला एकही झाड ठेवायचं नाही, कशाचंही असो नाही ठेवायचं झाड. आणि जितका जास्त क्रीम कलर ती व्यक्ती बघेल तितकं तितकं त्यांचं दारू प्यायचं प्रमाण कमी होईल. तो वायव्य कोपरा जसं जसं स्वच्छ व्हायला लागल, आतून बाहेरून तो एरिया स्वच्छ व्हायला लागल, तेवढं त्याचं दारू प्यायचं प्रमाण कमी होऊन सुटूनही जाईल.
आता दारू पिणाऱ्या व्यक्तीला दारू पहिल्यांदा जेव्हा तो पहिला ग्लास ते घेतात ना, ते का घेतात? लहानपणी त्या व्यक्तीच्या जवळच्याच कुठल्या तरी व्यक्तीनं सांगितलेलं असतं का दारू म्हणजे मज्जा. तसं काहीतरी दृश्य, तसा काहीतरी प्रसंग त्या लहान लेकराच्या डोळ्यासमोर घडलेला असतो, ज्याच्यामध्ये हे त्या बाळाला समजत असतं का दारू म्हणजे काहीतरी चांगले, दारू पिणाऱ्या व्यक्तीला चांगलं म्हणू राहिले. आणि प्रत्येकालाच वाटतं मला चांगलं म्हणावं. मग ज्यावेळेस त्यांच्यावर असं काहीतरी चॅलेंज येतंय ना का ज्याच्यात त्यांना सगळेजण वाईट म्हणताय, त्या काळामध्ये त्याला वाटत राहतं का मला चांगलं म्हणावं. मग त्यावेळेस अंतर्मनातून आवाज देतो, दारू पी, दारू पिणाऱ्याला चांगलं म्हणू राहिले. ज्यावेळेस लहानपणी लेकरू असा काहीतरी प्रसंग बघतं का दारू म्हणजे मज्जा, मग मोठ्यापणी जेव्हा ते पैसे कमवायला लागतात, मग आता पैसे कमवायचे, मग आता मजा करायची, पण मग आता ही मजा कशी करायची? अंतर्मनातून आवाज येतो दारू म्हणजे मज्जा. त्यांना हे नाही कळत केक कापून, पेढे वाटून, नाचून गाऊन आपण आनंद व्यक्त करू शकतो, सगळ्याला फोन करून सांगू शकतो, गिफ्ट देऊन, गिफ्ट घेऊन सांगू शकतो, हे त्यांना नाही कळत. त्यांना एवढंच कळतं दारू म्हणजे मज्जा. का तर लहानपणची ते अंतर्मनात गेलेल्या गोष्टी. किंवा ते पिक्चरमध्ये बघतात का हिरोने कसं दारू पिली आणि दहा गुंडांना मारलं, पुन्हा हिरोईनला प्रपोज केलं, पार हिरोईनच्या तोंडाजवळ गेला, तरी सुद्धा हिरोईनीला तो आवडतो हिरो दारू पिलेला. मग हे सगळे दृश्य त्यांनी बघितलेले असतात. आणि मग ज्यावेळेस त्यांना वयात आल्यानंतर पण जेव्हा गर्लफ्रेंड हवी असते, मजा मारायची असते, त्यावेळेस त्यांना मग अंतर्मनातून आवाज येतो दारू पी, हिंमत दाखवायची दारू पी. आणि दारूचा एखादा सीन टी व्हीवर चालू असतो किंवा घरात काहीतरी प्रसंग घडलेला असतो, त्यावेळेस त्या गोष्टीचा धिक्कार कोणी करते, छी कोण म्हणते, घाण कोण म्हणते, असं घडत नाही. त्या व्यक्तीला कुणीतरी हसत असतं, सगळेजण आनंदी होत असतात, चांगलं म्हणत असतात दारू पिणाऱ्या व्यक्तीला. त्यामुळे त्या लेकराच्या मनामध्ये गेलेलं असतं का दारू पिणं चांगलं आहे. आणि मग ज्यावेळेस त्यांना चॅलेंज आहे आता मला चांगलं म्हणावं सगळ्यांनी, आणि म्हणू तर नाही राहिलंय कुणी, मग त्यावेळेसही अंतर्मनातून आवाज येतो दारू पी. दहावीपर्यंतच्याच विद्यार्थ्यांना असं चित्र दाखवणं गरजेचं आहे का? दारू पिल्याने माणसाची बुद्धी नीट काम करत नाही, त्याला चांगलं वाईट समजत नाही, चुकीचे निर्णय तो माणूस घेतो, खरं खोटं ओळखता येत नाही त्याला, आयुष्यातले सगळे निर्णय फसायला लागतात, त्या व्यक्तीचं समाजातलं स्थान कमी होतं, इज्जत कमी होते, मित्र कमी होतात, समाजापासून दारुडी व्यक्ती कट होते, चार मित्रांचंच फक्त आयुष्य होऊन जातं, चार मित्रालाच तो विश्व समजायला लागतो. खरं तर दुनिया खूप मोठी आहे, हे विश्व खूप मोठं आहे, समाज मोठा आहे. दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या बायकोला, पोरांना समाजामध्ये किंमत मिळत नाही, त्यांचे हाल होतात, पैशाकडूनही त्यांचे हाल होतात, समाजातही त्यांना मानसन्मान मिळत नाही. दारू पिणाऱ्या व्यक्तीचं लिव्हर खराब होतं, अंगाची दुर्गंध येते.
हे सगळं सांगणं दहावीच्या वयाच्या पोरांना सांगणं गरजेचं आहे. म्हणजे मग त्यांच्या अंतर्मनात ते चित्र बसवलं का दारू किती घाणेरडी आहे रिअल लाईफमध्ये. पिक्चरमधल्या हिरोच्या तोंडाचा वास त्या हिरोईनला येत नाही, कारण ते फेक चित्र आहे. रियालिटीमध्ये दारुडा माणूस जवळ नाही गेला तर खूप घाणेरडा वास येतो. हे रियालिटी जितकी तुम्ही त्या दहावीपर्यंतच्या लेकरांना दाखवाल, एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा, नाही तर अजून कोणचं माध्यम असेल त्या माध्यमातून दाखवा, तरीसुद्धा ही पिढी दारूकडे वळणार नाही. कारण त्यांना दारू खूप घाण आहे असं बसून कुणी म्हणतच नाही. घरातही कुणी दारू पितंय ना तरी सगळेजण त्याच्या संग हसी मजाक करत असतात. मग लहान लेकराच्या मनामध्ये तेच येत राहतं का, मला प्रत्येकालाच वाटतं मला चांगलं म्हणावं, मला सगळ्यांना खुश ठेवायचं आहे. पण जेव्हा त्यांना खुश ठेवायचे, चांगलं ठेवायचे ना, त्यांना चांगली बुद्धी नाही सुचत, चांगली कृती नाही सुचत. अंतर्मनातून आवाज येतो दारू पी, आणि अंतर्मनातलाच आवाज ऐकला जातो. मग आता दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या अंतर्मनात गेलेली गोष्ट बाहेर कशी काढायची? मग आता त्याच्यात नवीन प्रोग्रामिंग केलं पाहिजे. मग आता त्याच्या अंतर्मनामध्ये कसं टाकायचं, तर काय करायचं, ज्यावेळेस आपण रात्री झोपतो ना त्यावेळेस काय होतं, हे जे आपलं बाह्य मन आहे ना हे झोपी जातं. आणि जेव्हा आपण खूप गार झोपेत असतो ना तेव्हा अंतर्मन जागं होतं, असं असतं. मग तेव्हा अंतर्मनाशी बोलायचं, मग तेव्हा ऐकतं. मग कसं बोलायचं, आता दारू पिणारी व्यक्ती खूप गार झोपी गेलेली, अगदी आता कुठेही हलवलं त्यांना तरी त्यांना समजणार नाहीये, त्यांना आता किती बोललं तर त्यांना ऐकायला जाणार नाहीये, कारण ते घोरतायत. इतके शांत झोपे गेलेल्या अवस्थेमध्ये इथे डोक्याच्या पाठीमागे, त्या व्यक्तीच्या इथे पाठीमागे हळूच एकदम कमी आवाजात बोलायचं का, दारू जर तुम्ही सोडली ना तुमचा खूप फायदा होईल, दारू जर सोडली ना तुम्हाला खूप पैसा मिळेल, कुठून मिळेल, कसंही मिळेल, तुम्हाला मिळेल, त्यात तुमचा फायदा आहे. दारू जर सोडली ना तर तुम्ही खूप सुंदर दिसायला लागाल, तुम्हाला आरोग्य मिळेल. असं चांगलं चांगलं बोलायचं. दारू सोडून सोडू सोडा, दारू पिऊ नका असं नाही बोलायचं. दारू पिऊ नका हे चुकीचं वाक्य आहे, त्याच्याने आणखी दारू प्यायला लागेल माणूस. फक्त दारू सोडल्याचा फायदा काय आहे ना तेवढं सांगायचं. नाही नको असं शब्द त्याच्यामध्ये आले नाही पाहिजे त्या वाक्यांमध्ये. परत एकदा सांगते, जायचं डोक्याच्या इथं एकदम हळू आवाजात बोलायचं, दारू सोडल्याने तुमचा खूप फायदा होणार आहे, तुम्हाला आरोग्य मिळणार आहे, कुठूनही पैसा मिळेल, तुम्हाला समाजात खूप इज्जत मिळेल, फायदाच फायदा आहे तुमचा दारू सोडण्यामध्ये. आणि दारू घाण आहे, तुम्हाला आता किळस यायला लागली त्या गोष्टीची. दारू म्हटलं की तुम्हाला उलटा आता राग येतो, तुम्हाला आवडतच नाही, छी, तुम्ही किळस करायला लागले, तिरस्कार करताय तुम्ही.
दारू पिऊ नका हे वाक्य बोलू नका, त्याच्याने आणखी दारू प्यायला लागेल. त्याचं कारण मी परत एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. सध्या हे चांगले चांगले वाक्यच फक्त बोला. त्याच्याने काय होईल, मग हे जे तुम्ही बोलता आहात हळूहळू आवाजात ते त्यांच्या अंतर्मनामध्ये जाईल, कारण त्यावेळेस अंतर्मन जागा असतं. मग हळूहळू त्या व्यक्तीला दारूची किळस वाटायला लागेल, दारू सोडला तर माझा फायदा होईल हे त्यांना समजायला लागेल आणि मग त्यांची दारू सुटेल. आता दारू पिणाऱ्या व्यक्तीच्या एरियामध्ये एकतरी चिंचेचे झाड असते मी असं म्हणाले होते. तर चिंचेचे झाड, भूतबाधा, करणी, परत नजरदोष, घरातले लेकरू दचकून उठते, ह्या गोष्टी का घडतात ह्यावरती मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. एखादा व्हिडिओ बनवेल मी व्हिडिओ ह्याच्यावरती. तेव्हा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. दारू पिणाऱ्या व्यक्तीचा आहे ना एक आदर्श व्यक्ती असतो. सगळ्या दारुड्यांना आहे ना अशी एक व्यक्ती माहिती असते जी खूप म्हणजे आयुष्यभर दारू पिली पण काही तकलीफ नाही झाली त्या व्यक्तीला आणि ती व्यक्ती मेली, काही आरोग्य बिरोग्य खराब नाही झालं. अशी कुणी ना कुणी एक माहिती त्यांच्या व्यक्ती असती. म्हणून आहे ना ह्यांना सुद्धा जीवाला वाटत असतं का मी पण अमृत पिऊन आलेलो आहे, मी किती दारू पिली मला काही होणार नाही. दारू पिणाऱ्या व्यक्ती हळूहळू त्याच्या संसारातल्या जबाबदाऱ्या घेत नाही, कारण जबाबदारीची जाणीवच त्यांना होत नाही, कारण मेंदूची फ्रिक्वेन्सी कमी झालेली असते. त्यामुळे ती व्यक्ती संसार जेवढ्या जबाबदारीनं पेलायचा असतो, जेवढ्या जबाबदारीनं करायचा असतो, तेवढ्या जबाबदारीनं ते संसार पेलवत नाहीत, करत नाहीत. त्यामुळं दारू पिऊ नका. दारू शरीराला खूप घातक आहे. जर तुम्हाला असं सांगणारं कोणी नाही आहे, तुमच्यासाठी तुम्हाला प्रेम देणारं कोणी नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही स्वतःच्या मनात तर येते ना का आपण दारू सोडली पाहिजे, तर झोपताना असा विचार करून झोपा की दारू घाण आहे, दारूनं मला खूप धोका दिलाय, दारूनं माझं खूप नुकसान झालंय, दारूचा तिरस्कार करा. ज्या दारूनं सुखात दुःखात साथ दिली ती दारू मित्रासारखी आयुष्यात आली आणि मित्र वाटली, पण ती तर खरी धोकेबाज निघाली. त्या दारूनं तर उलट आरोग्य खराब केलं, अंगाची घाणेरडी वास यायला लागली, समाजातून मी दूर झालो, माझी नोकरी गेली, माझ्या बायका पोरांचं मला प्रेम मिळत नाही, माझ्या आई वडिलांचं भावाचं मला प्रेम मिळत नाही, मला कुणी किंमत देऊन नाही राहिलं, माझं लिव्हर खराब होऊ राहिलं, उलट ही दारू धोकेबाज आहे असं तिचा तिरस्कार करा. असं तिरस्कार करून करून तुम्ही झोपी जा. निसर्गाचा नियम आहे, ज्या गोष्टीचा तुम्ही तिरस्कार कराल ना ती गोष्ट आयुष्यातून निघून जाईल, आणि ज्या गोष्टीचा तुम्ही आनंद व्यक्त कराल ती गोष्ट तुमच्या आयुष्यात आणखी येईल. हा पण एक प्रयोग करून बघा तुम्ही. वायव्य दिशा जास्तीत जास्त स्वच्छ ठेवा तुम्ही. घरात जास्तीत जास्त क्रीम कलर ॲड करा. स्वतःला will power द्या, स्वतःच्या विल पॉवरनेच तुम्ही दारू सोडा, तुमचंच भलं आहे त्याच्यामध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. बाय.